अगं काय करायला लागली?
डोरलं खायला लागलं करडं.
डोरलं खायला लागलं. आईला बोकाड सुद्धा डोरलं खायला लागलं. या काय करते त्यात मका टाकते काय? हम्म. चालू आहे बघा इकडं आमचा आता मका टाकायचं बघा. लग्नावर आलो आताच, एक अर्धा भर तास जरा झोपलो आणि
काढली घातली मका.
ही काढली आणि आता बघा हे करडं ठेवायला लागली. या करड लय व्हायला लागली वाऱ्यानं, जरा खराबच करड व्हायला लागली. काय भानगडच वारा सुटलं का? हाय ती चांगली टाकावती एक एकूण आता. वत्यात वत्यात खाऊ दे मका. डाळ गळायला लागली, काय झाले का आता? मकन तसं होतंय कोणा ठाव.
गोळी बिळी एखादी आणा.
दोन टाइम चालली मका काय एक टाइम?
एकच टाइम.
तरी पण कशी डाळ गळाली, गावतान डाळ गळायला लागली ना सोडल्यामुळं.
कसलं का? कुठं त्याला सोडत नाही रे.
मग सोडली की 2-4 दिवस आभार सोडली होती.
4 दिवस सोडली पण.
मग त्यामुळे खाण्यापिण्यात बदल झाला का तसं होतं या. करड सोडू नका अजिबात. शेरड सोडा, करड सोड ठेवा.
कुठे तर खाल्लीच नाही त्यांनी. आता आयतीच टाकतो ताट.
खात नाही ते कुठे बिन. मित्रांनो, आबाळ तर लय गच्च भरलंय बघा. सगळं आबाळ नुसतं असं काळकुट आबाळ आलं या. भुका लागली दादा. लग्नात जीव जूच वाटलं नाही त्या कामाय काय बळी. थोडं थोडं खाल्लं नुसतं. काय ते आचार्यानं तेलकाडच केलेलं होतं, त्यामुळे लय खा वाटलं नाही. आता भूक लागली बरं. एक आंबा खाल्ला आपला वगैरे आजीने दिलेलं होतं आंब. औ बघा ही शिर्डी बघा इकडं इकडं आली आहे बघ. हे! मला झाडं कोळपायची येते का? त्या दिवशी दोनच कोळावली, इकडची झाड राहिली कोळपायची. एवढं कोळाप ही झाडं बघ कशी स्वच्छ झाली ही दोन आळी. मग इकडचं हे एक दोन आणि हे तीन पावसानं उघडी दिली तेवढी एवढं कुळपून टाकतो ही कुरपून. एक काम नसलं तर तुला एक कुळपू लाग मला, खुरपू लाग ये की दोघ ताट टाकाय काय 2 मिनिटात जाऊन येते टाक. ये दोघ जण खुरपू. झाडाला वरखत टाकायचंय ग. ये बर कर स्वयंपाक तर करतो मग, स्वयंपाक तर कर. हे आहे बघा आपलं दोस्तानो कोळप ढकलायचं ये ना, आम्ही असं ढकलतो. ह्यात बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ह्यात काय नेमकं, ह्यात काय आहे? शिकणगी फुल आहे. कणग्या उघडून तर बघितले नाही तुम्ही का? बघा हे उघडून धावतात.
बघा, ही अशी बाजरी असते यात. अशी पावडर टाकलेली आहे मी. हे धान्य आहे आपलं बघा. आता थोडी बाजरी केली आहे, एकच पिशवी फिरली आहे. गेल्या वर्षी काढायला लय झाली, त्यामुळं मग एकच पिशवी केली आहे बघा. छाक छाक, अरे बा का करतोय तिकडे? शेरडा आधी इकडे. अरे ही वैरण आता उपयोगी नाही ना तुझ्या जनावराला टाकत नाही ना काळी?
टाकायची लागान.
नसेल तर आपलं पिटवून देऊ दे.
पिटून कशाला? चांगली आहे, उद्या गोळा करायची पेंड्या पेंड्या टाकायची जनावर.
टाकाय ना, खराब होऊन जाते पण अजून एखादा पाऊस आला का.
मग काय तर दोन चार पेंड्या
आणि खालचं गेल्या वर्षी जे आहे ते खाली टाकलं.
सकाळ उलट करून ठेवतो इथं आणि इथलं सगळं गोळा करून टाकतो.
हं. झाडाला पाणी द्यायचे मोटर जोडून. वरखत वरखता एक अर्धवर ठिकाणा ठिकभर घेऊन यायला लागतं या.
कशाला हाय शेणखत घालायचं बारीक.
आर शेणखत घातलं की मध्ये शेणखत आणि वरखता डोस दिल्याशिवाय झाडं वाढत नाही ती. आता आकार चांगला हल्ली.
असं काय करू, कुटीचा खत घालू.
हा.
कुटीचा खत.
हम्म.
कुटीचा खत घातला का आज ऑक्सिजन मिळतोय.
हम्म, हम्म.
मोकळी राहते, लय भारी झाडे वाढते. शेड भारी खाती ती का?
शर्ट भारी झाली, शर्ट बांधून बांधून खराब झाली पण.
शेरडाला आपण 8-10 महिने फिरवतोय आणि 2 महिने बांधतोय. 2 महिने बांधली की 10 महिन्याचं बाग बाद होती.
शर्ट बांधून काय ताजी अरे किती पण खायला घातलं तर ताजी होत नाही ती.
शेड कशी होती?
बोकाड पण लागा खराब झाले काय लागा. बोकडाला तर दोन टाइम मका चारत जावा.
आता दोन टाइम चारून त्यांना.
लगा 70 किलो मका मी एकाच आणली तर आणल्यास चारणार तुम्ही लगा.
मग चाल.
काय मस्त चारतो एक टाइम.
शेरडाला मका आहे का? शेरडालाही मका
आर पर तुम्ही चारताय कधी आठवण आली हो ना?
नाही नाही, दररोज आता हिंडून गेले मका चार.
काय लागा, ही बोकडाला दोन टाइम मका चारतो सुरुवातीपासून म्हणलंय मी. एक एकच टाइम चारा लागलायस तू.
त्या कामामुळे सगळं.
का आम्हाला काय मग आणायला नसेल तर तुला काय लागा, आता टकोर माझं व्हायला लागले. बोकाड खराब झाला का काय करायचंय? दोन टाइम मका चारत जावा त्याला.
ही खांडवा विकून टाकूया.
आ?
ही खांडवा विकून टाकूया.
इकून टाकून काय करतो?
इकायला खांडवा, आता खांडवा ठेवायचा नाही.
माझं म्हणणं शेळ्याच बदलाव.
शेळ्या इकायच्या आणि मेंढ्या करायच्या.
मेंढ्या करूया आपल्या.
मेंढ्या करायच्या निवांत पोट खाती ती. पावसात पाऊस आला तरी पळत नाही ती, काय नाही.
हे शहरात काय नाही हा?
चार ठेंब आला का पळून जाते ती, बांधली का खराब होती.
मग मी बंदिस्तच मेंढर करावं आपली एक 5-10.
हा, 5-10 मेंढर करायची. पुष्कळ पिस्कळ पुन्हा उन्हाळ्यात घ्यायचं. मेंढर कुठे बी चुरा बिरा पाक खाली.
10च मेंढरच करूया मग.
मेंढरच करायची.
एवढी 4-8 दिवस ताजी तर होती की.
हा, ताजी इकून टाकायची.
ठेवायची नाही. शेरड शेरड सगळा खांडवा एक मिनिट शिरड म्हणून ठेवायची नाही झाडात. आणि शेरड काय काय सोडली की झाडाचा करडा पहिला हाणते.
नाही ना, शेरडला का झाड लय खाती ती.
आणि शेरडा एक शेरड
बघा, या झाडाचा करंट हाणला होता, पण आता मी हिरिया बिरिया टाकून वाढवलंय सगळं.
त्याच्यामुळे झाडाच्या खालचा उपजार येत नाही म्हणून मेंढर काय झाडा खात नाही.
मग ती टाकू मी टाकू आताच एकूण मेंढरा आणू.
हे मेंढरं आणायचे आणू.
मित्रांनो, शेळ्या एका येत्या बघा आपल्या, खराब जरा शेळ्या येत्या. कोण गिरायक असलं तर सांगा. शेळ्या एकूण टाकायच्या येत्या, मेंढर घ्यायची येते आपल्याला, एक 10 मेंढर घ्यायची येते. शेरड त्या खाली करड बिरड पाटरायची सगळीच एकूण टाकायची. एक 10 तुम्हाला सांगतो मेंढ्या घ्या, कट्टा घेतल्या का टेन्शन नाही. हे शेरडाचा लय खोटाना वाढतोय मैदाळा. अहो मुलकाची ताजी झाली तरी तुम्हाला सांगतो बांधून ठेवलं का शेळ्या खराब होती त्या. त्याला माणूस लागतंय फिरवायला हो. माणूस फिरवू नका त्याला, मग होते. घरात आता शेडमध्ये किती बी नाही तुम्हाला सांगतो, किती तरी कुटी घातली की वैरणी कडवाळच्या कडवाळ तुकडं संपत आलं, पण ती काय होते जातील त्या शेळी कोणा ठाव खराबच होती ती बघा. आता सोडली ती बघा मोकळी करून. कसा मित्रांनो आलाय आपला सांगा की बाबा. एक नंबर छाटला बघा त्या दिवशी मी खाल्लं करून खाल्लं छाटला, त्याला डेरेदार करून ठेवलाय बघा. भविष्यात ही झाड आपल्या दाराला लय शोभा देणार आहे बघा मस्तपैकी. पुढच्या वर्षीपर्यंत मोठं लाटकारण होतो या वाढा लागले जाम बघाय. इकडं वगैरे आजी काय गप्पा हाणायला लागली कोण आणतो. वगैरे आजी आली, आजी ना तिच्या गप्पा चालू आहे त्या. काय काय आजी, काय चालू आहे? औ तुमचं काय चालू आहे म्हणलं? बरं आहे काय? लय शिखरीड बोला लागलाय आजी नाती.
येताना कसं आलं काय विचारत होती.
होय, गेली का सून?
जायचे तुम्ही विटला परत थांबले.
तिकडे थांबले वे.
बॅग.
आबा कोणाकडे गेलं? होय.
आता बिना कामाचा आजी वैतागला असते चालायचं.
आमची शिर्डी काय यायची.
मग त्यांचीच त्यांना होणार, त्यांना का सांगताय?
गिरायक असलं तर बघा मेंढ राहणार येते पाच सात शेरड बांध. अहो खरंच तर मेंढ राहणार येते. शेरड खराब व्हायला ते बांधून किती तरी घातलं तर खराब होती, म्हणून आपलं पाच सहा मेंढ्या नाही बाजारचे खराब झालं.
तर काय बांधून राहते का मेंढ्याला तर लई राहत कडस पडस.
मेंढ्या ताज्या फुट राहते त्या, मेंढ्या बांधून एक नंबर होती त्या.
ते आणखी डोंबाळ्याला घेऊन दिली ते तसली आणा बी मेन बघा ते आणली ती.
नाही नाही, मग तसलीच करू. चाला मित्रांनो, कुणाला खांडवा घ्यायचा असला तर संपर्क साधा माझ्या नंबरला. माझा नंबर सगळ्यांनी माहित आहे. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.